जय भीम जय महाराष्ट्र भी मी भाऊसाहेब रावसाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीमार्फत या ठिकाणी मी उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघातनं उभा राहिलो होतो तीन नंबरची माझी आत्ता मतं आहेत साडे तेतीस हजाराच्या पुढे मतदान झालं श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांचा मी शतशा ऋणी आहे कारण मला त्या ठिकाणी तात्काळ तिकीट देण्यात आलं परंतु आंबेडकर साहेबांची एवढी ताकद आहे की ओबीसी आणि मराठा बांधवांना एकत्र बसवून या ठिकाणी आरक्षणाचा मुद्दा किंवा आरक्षणाचा प्रश्न तात्काळ सोडवणं गरजेचं होतं परंतु या ठिकाणी नाशिक आणि लोणावळा या ठिकाणी आमच्या मिटिंगा झाल्या श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर साहेबांबरोबर परंतु त्यांनी जी ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढली यामुळं मराठा बांधवाचे प्रश्न श्री झरंगे पाटील यांचा यांनी केलेला उठाव या ठिकाणी याला विरोध या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी केला आणि त्या ह्यामुळं मी व्यतीत झालेलो आहे आणि ते व्यतीत होऊन या ठिकाणी मी वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा आज राजीनामा दिलेला आहे कारण श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर साहेबामध्ये एवढी ताकद आहे की या समाजानं एकत्र बसून या ठिकाणी हा प्रश्न सोडवणं महत्त्वाचं असताना तेवढी ताकद त्यांच्यामध्ये असताना त्यांनी ती न वापरता फक्त ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढली त्यामुळं माझ्या मराठा बांधवाच्या आणि इतर बांधवांच्यासुद्धा भावना दुखावल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळं मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा आज राजीनामा दिलेला आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका